पैसा तिथे पाणी बोला.
कारण कपाशीचे पीक शेतकऱ्यांचे कपाशीचे पीक गेल्यामुळे उन्हाळी भुईमुंग घेतल्याशिवाय शेतकऱ्यांना पर्याय नाही आणि म्हणून सर्व शेतकरी संस्थेचे सर्व शेतकरी लाभधारक हे उन्हाळी भुईमुगाचे पीक घेण्यासाठी इच्छुक आहे.
याच्यासाठी तेव्हा आम्हाला ते प्रयत्न करायला लागते, नाही तर म्हणजे नुसतं बा ते पाणी वापर संस्थेचे कोणीतरी म्हणजे आहे पदाधिकारी का ते त्याला कारण यांचा फीडबॅक असा म्हणजे वाईट आहे, कोणी ज्याला जसं आलं तसं बोलून राहिले.
त्याकरता मीटिंग बोलावलेली आहे.
ठीक आहे साहेब, तुमचं नाव सांगा.
वसंत गणपत बुमटे.
कशासाठी तुम्ही इथं मीटिंग घेतलेली आहे?
आता ही यावेळेस म्हणजे आमचे दोन संस्था आहे, जय जवान जय किसान आणि नवजीवन.
हं, हं, हं,
तर उन्हाळी भुईमुग घ्यावा बा शेतकऱ्यांनी, असे आमच्या संस्थेचे अध्यक्ष आहे ना, त्यांना माझी त्यांना विनंती आहे शेतकऱ्यांना, कसं कारण यावेळेस जे कपाशीचं पीक आहे हे जवळपास नेस्तनाबूत झाल्यासारखंच झालं आणि परी आता उन्हाळभर म्हणून शेतकरी कोणतं काम करणं, मग आम्ही जर आपण इरिगेशनचं जर पाणी सोडलं, कोणी भुईमुंग तर कोणी म्हणजे ढेमशी वमशीसारखे म्हणजे उत्पादन घेईल, तसे त्यासाठी आम्ही मीटिंग करून घेतली.
हं, हं. ठेवली ते. सेठी साहेब, आपण आता इथं बसलेलो आहोत, तुम्ही एक संस्थेत द्या, कुण्या विषयावर बसले आहे इथं?
आपल्याला म्हणजे उन्हाळी हंगामाचं नियोजन करायचं आहे.
हं,
खरीप हंगाम म्हणजे जवळपास म्हणजे संपलेलाच आहे समजा, आणि आता जानेवारीपासून आपला उन्हाळी हंगाम सुरू होतो.
हं,
या भागामध्ये आपल्या डॅममध्ये कान्होलीबारा तलावामध्ये पाणी चांगल्यापैकी आहे आणि खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना जे कपाशीचं उत्पन्न ज्या पिकावर आपली भिस्त होती ते पीक म्हणजे शेतकऱ्यांना त्या उत्पन्न त्या मानानं काही मिळालं नाही.
हं,
आणि सध्या शेतकरी तरी असं वाटते की म्हणजे थोडंसं म्हणजे संकटामध्ये सापडलेलं आहे. मग पर्यायी आता नाही, कपाशीचं पीक निघालेलं आहे जवळपास, म्हणजे निघालेलं आहे. तर अशा ह्याच्यामध्ये एक आपल्याजवळ पर्याय म्हणून आपण उन्हाळी भुईमुगाचं जर समजा पीक घेतलं तर शेतकऱ्याला एक चार पैसे मिळतील आणि त्यांना सामोरचा म्हणजे जो म्हणजे पुन्हा खरीप हंगाम आपला सुरू होईल त्याच्यासाठी त्याच्याजवळ चार पैसे येईल आणि पुन्हा शेती करण्याची त्यांना उमेद मिळेल.
हं. ठीक आहे साहेब, हे शेतकरी सगळे पाण्यासाठी आलेले आहे, पाणी तुम्ही देणार आहे ना?
हो हो हो, आपल्याकडे पाणी भरपूर उपलब्ध आहे, पुरेसं पाणी आहे आपल्याकडे.
हां
आणि यांची जशी मागणी आहे उन्हाळी हंगामासाठी यांना पाणी पाहिजे आहे, आपण यांना पाणी देऊ.
जी
आमचं शासनातर्फे पूर्ण सहकार्य राहील यांना, त्याच्यामुळे निश्चिंत राहा, आम्ही खूप पुरेपूर पाणी देऊ त्यांना.
जी. चला, खांडीबारामध्ये जय जवान जय किसान पाणी वापर संस्था याच्यात भुईमुंग यांना भुईमुंगाच्या फसलासाठी शेतकऱ्याला पाणी मिळत आहे, त्यासाठी इथे मीटिंग भरलेलीच आहे.
आले होते टाका त्याचा एकदा. ते काय करा सर, गुच्छे भरताना काय करा, खाली 4 गुच्छे वरती 2 असं टिंब भरायचं, म्हणजे त्याला काय होतं.
मीटिंगमध्ये तय झालेलं आहे का पाणी देऊ म्हणून, आणि शेतकऱ्यांनाही सांगितलं आहे का आम्ही शेंगदाणा यावर्षी पेरणार.